जय शिवशंकर. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात येडशी या गावातील एका पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी, ते म्हणजे श्री क्षेत्र रामलिंग महादेव मंदिर.
हे मंदिर फक्त भक्तीचं केंद्र नाही, तर इतिहास आणि पौराणिक कथांनी नटलेलं एक अत्यंत सुंदर ठिकाण आहे.
स्वागत आहे मंडळी व्ही एस VlogS या यूट्यूब चॅनलवरती. रामलिंग मंदिराची सुरुवातीची बांधणी हेमाडपंथी शैलीत करण्यात आली होती, म्हणजेच काळ्या दगडात भव्य रचना, मजबूत बांधकाम.
कालांतराने मंदिराची जीर्णावस्था झाली आणि काही भक्तांनी या मंदिराचे नूतनीकरण केले.
आता तुम्हाला दिसणारे मंदिर हे नवीन स्वरूपात सुंदर कोरीव कामासह विकसित केलेले आहे.
मंदिराच्या आवारात रामधारा धबधबा
सीताची नहानी
आणि जटायू स्मृतिस्थळ.
अशी अनेक पवित्र ठिकाणे आहेत.
वनवास काळात प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचं या परिसरातून आगमन झालं.
त्यावेळी रावणाने सीतेचे अपहरण केल्यानंतर जटायू हा परमवीर पक्षी रावणाशी लढला आणि लढत असताना
जटायूने अपहरण रोखण्यासाठी आपले पंख गमावले आणि तो या भागात कोसळला.
रामाने जटायूला मृत अवस्थेत पाहिलं आणि त्याचं अंतिम संस्कार याच स्थळी केलं, अशी मान्यता आहे. व जटायूला पाणी पाजण्यासाठी
त्यावेळी रामाला पाण्याची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी बाणाने डोंगरावर मारून जलधारा निर्माण केली.
त्यातूनच रामधारा धबधबा निर्माण झाला, जो आजही भक्तांना पवित्र स्नानाचा अनुभव देतो.
रामाने या भूमीत शिवलिंगाची स्थापना केली आणि त्याचे नाव रामलिंग पडलं.
या शिवलिंगासमोरच प्रभू रामाने जटायूला मोक्षप्राप्तीचे वरदान दिले आणि हे स्थळ मोक्षभूमी म्हणून पवित्र मानले जाते.
म्हणूनच रामलिंगमध्ये महादेवाला विशेष महात्म्य आहे.
या शिवलिंगाला स्वयंभू मानलं जातं, म्हणजेच निसर्गनिर्मित व अत्यंत जागृत.
भाविक श्रावण महिन्यात इथे येऊन स्नान करतात आणि दर्शन घेतात.
जटायू हा पक्षी नाही, तर रामभक्त आणि धर्मरक्षक योद्धा होता.
त्याने रावणासोबत लढताना आपलं सर्वस्व गमावलं, पण सीतेच्या सन्मानासाठी शेवटपर्यंत लढला.
आजही येडशी येथील मंदिराच्या जवळ जटायू स्मृती स्थळ आहे, जिथे त्याने प्राण सोडले.
या परिसरात एक छोटं पवित्र कुंड आहे, ज्याला सीताची नहानी म्हणतात. मान्यता आहे की सीतेने इथे स्नान केले. आजही भाविक इथे पवित्र जलप्रवाहात स्नान करून मनशांती मिळवतात.
रामधारा धबधबा हा पावसाळ्यात उगम घेतो आणि श्रावणात सुंदर रूपात दिसतो. धबधब्याजवळील निसर्ग, मंदिराचा शांत परिसर आणि पवित्र वास्तू हे सर्व अनुभवण्यासाठी श्रावण महिन्यात हजारो भाविक येथे येतात.
प्रत्येक श्रावण सोमवारला तसेच महाशिवरात्री व रामनवमीला इथे विशेष यात्रा भरते.
भाविक रामलिंग महादेवाचे दर्शन घेतात, मोक्षाची कामना करतात.
या मंदिराचे दर्शन म्हणजे रामभक्त जटायूच्या शौर्याला आणि रामाच्या भक्तीला वंदन करणं.
तर मंडळी, श्री रामलिंग मंदिर म्हणजे पौराणिक इतिहास, भक्ती, निसर्ग आणि श्रद्धेचा संगम आहे.
जर तुम्हाला रामभक्ती आणि इतिहास अनुभवायचा असेल तर येडशी येथील हे मंदिर नक्कीच पहा.
आणि आपल्या व्ही एस व्लॉग्सवर अशाच पवित्र स्थळाची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.
लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक आणि पवित्र स्थळासह.
जय श्रीराम, हर हर महादेव.